सुपातून जात्यात आलो, सुपातून जात्यात आलो, बघ तुझ्या नात्यात आलो. सुपातून जात्यात आलो, बघ तुझ्या नात्यात आलो. किती काळ ताणून राहिलो, किती काळ ताणून राहिलो, शेवटी शेवटी भात्यात आलो. सुपातून जात्यात आलो, बघ तुझ्या नात्यात आलो. तू फक्त एकदा हसून गेली, तू फक्त एकदा हसून गेली, पुढं आयुष्यभर मी गोत्यात आलो. सुपातून जात्यात आलो, बघ तुझ्या. दोन पाऊल पुढे आली असती, दोन पाऊल पुढे आली असती, आज तू माझी सावली असती. दोन पाऊल पुढे आली असती, आज तू माझी सावली असती. जगातील सगळ्यात श्रीमंत असतो. दोन पाऊल पुढे आली असती, आज तू माझी सावली असती. जगातील सगळ्यात श्रीमंत असतो. इतकी गोड कुणाकडे बाहुली असती. दोन पाऊल पुढे आली असती, आज तू माझी सावली असती. ज्यांनी ज्यांनी तिची स्वप्न पाहिले, ते ते सगळे जागे राहिले. ज्यांनी ज्यांनी तिची स्वप्न पाहिले, ते ते सगळे जागे राहिले. जे जे विणायला गेले नाते, त्यांच्या हाती उसवलेले धागे राहिले. ज्यांनी ज्यांनी तिची स्वप्न पाहिले, ते ते सगळे जागे राहिले. तुझंच आहे सारं, ही माझी मालमत्ता नाही. तुझंच आहे सारं, ही माझी मालमत्ता नाही. पत्र तयार आहेत, फक्त तुझाच पत्ता नाही. पत्र तयार आहेत, तुझाच पत्ता नाही. मनातल्या मनात राहिली, मनातल्या मनात राहिली, एक खंत बालपणात राहिली. मनातल्या मनात राहिली, एक खंत बालपणात राहिली. ती तिची सावली घेऊन निघून गेली, माझी सावली उन्हात राहिली. मनातल्या मनात राहिली, एक खंत बालपणात राहिली. फार वाईट असतं एखाद्याला आपल्या आवडीनिवडी माहीत असणं. फार वाईट असतं एखाद्याला आपल्या आवडीनिवडी माहीत असणं आणि त्याचं आपल्या आयुष्यात नसणं फार वाईट असतं. फार वाईट असतं एखाद्याला आपल्या आवडीनिवडी माहीत असणं आणि त्याचं आपल्या आयुष्यात नसणं फार वाईट असतं. कावळ्याचं आशेने दारात थांबणं फार वाईट असतं. एखाद्याला आपल्या आवडीनिवडी माहीत असणं आणि त्याचं आपल्या आयुष्यात नसणं फार वाईट असतं. कावळ्याच्या आशेने दारात थांबणं आणि चिमणीचं जबाबदारीतून बाहेर न पडणं फार वाईट असतं. फार वाईट असतं. काय असतात श्रावण सरी, तू मला सांगू नको. काय असतात श्रावण सरी, तू मला सांगू नको. खूप आहेत माझ्या घरी, तू मला सांगू नको.
काय असतात श्रावण सरी, तू मला सांगू नको. खूप आहेत माझ्या घरी, तू मला सांगू नको. दोन्ही हाताने मी उधळून दिलंय, नेमकी काय असते उधारी, तू मला सांगू नको. ते काजळ तुझं सौंदर्य कुठल्या कुठं घेऊन जातं राणी. ते काजळ तुझं सौंदर्य कुठल्या कुठं घेऊन जातं राणी. सांग ना डोळ्यांना एवढं शहाणपण कुठून येतं राणी. सांग ना डोळ्यांना एवढं शहाणपण कुठून येतं राणी. शेवटचे दोन छोटे तुकडे घेतो आणि मी थांबतो, चालेल ना? कुणाचं आता काहीच वाटत नाही, कुणाचं आता काहीच वाटत नाही, दूध उतू जातंय आटत नाही. कुणाचं आता काहीच वाटत नाही, दूध उतू जातंय आटत नाही. आतून दरवाजे बंद केलेत मी आणि बाहेर कोणाला भेटत नाही. आतून दरवाजे बंद केलेत मी, बाहेर कोणाला भेटत नाही. उतरू नको आयुष्यात माझ्या, जगणं माझं खोल येथे. उतरू नको आयुष्यात माझ्या, जगणं माझं खोल येथे. भल्या भल्यांचा गेला सखे वेळोवेळी तोल येथे. उतरू नको आयुष्यात माझ्या, जगणं माझं खोल येथे. भल्या भल्यांचा गेला सखे वेळोवेळी तोल येथे. जो येथे बुडाला काठाला लागत नाही. उतरू नको आयुष्यात माझ्या, जगणं माझं खोल येथे. भल्या भल्यांचा गेला सखे वेळोवेळी तोल येथे. जो येथे बुडाला काठाला लागत नाही. ज्यानं तळाशी मुक्काम केला तो किनारा मागत नाही. ज्यानं तळाशी मुक्काम केला तो किनारा मागत नाही. मलाही माझी वणवण नको आहे, तशी तुलाही अडचण नको आहे. मलाही माझी वणवण नको आहे, तशी तुलाही अडचण नको आहे. शक्य तितका समांतर प्रवास करू. फार महत्वाचं बोलतोय. मलाही माझी वणवण नको आहे, तशी तुलाही अडचण नको आहे. शक्य तितका समांतर प्रवास करू. एकत्र येण्याचं दडपण नको आहे. मलाही माझी वणवण नको आहे, तशी तुलाही अडचण नको आहे. फक्त एवढंच सांगतो, आवड आणि प्रेम यातला फरक फक्त स्पष्ट करून घ्या, समजून घ्या. आवड असलेल्या झाडाला आपण जे फूल असतं ते तोडतो आणि ज्याच्या झाडावर प्रेम असतं त्याला पाणी घालतो. बस.